नमस्कार मंडळी, मी नीता, Nita's Kitchen Swad या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण चिकन बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत, तेही अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग वळूया रेसिपीकडे. त्याआधी आपण साहित्य पाहून घेऊया.
आपण आज अर्धा किलोची बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. एक मोठा चमच आलं लसूण पेस्ट, एक चमच चिकन मसाला, पाव चमच हळद, एक चमच लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. चार मोठ्या आकाराचे टोमॅटो, चार कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. दोन चमच दही, दोन चमच तूप आणि शाही बिर्याणी मसाला. त्याचसोबत आपण अख्खे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये तमालपत्र, चार ते पाच लवंग, दोन दालचिनीचे तुकडे, दोन चक्रफूल, एक मोठी इलायची आणि अर्धा लिंबू लागणार आहे आपल्याला. आपण अर्धा किलोची बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे आणि हा तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचा आहे. आपण हे तांदूळ कुकरमधून शिजून काढणार आहोत, त्यासाठी अर्धा तासच भिजत ठेवा. चिकन आता मॅरिनेट करायला घेऊया. त्यामध्ये एक चमच आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, चिकन मसाला, पाव चमच हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, दही. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. चिकन शिजवताना पुन्हा आपण त्यामध्ये मसाले वापरणार आहोत, त्यामुळे आता कमीच मसाले वापरायचे आहेत. एक लिंबाची फोड पिळून घेऊया आपण चिकनवर आणि पुन्हा ते मिक्स करून ठेवून देऊया. अशा प्रकारे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता हे चिकन अर्धा तास मॅरिनेट करत ठेवूया आपण. हे तांदूळ आपण अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत, त्यासाठी आपल्याला दीड ग्लास पाणी लागला. आज आपण तांदूळ कुकरमध्ये शिजवणार आहोत. कुकरमध्ये अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होतं. कधी कधी काय होतं, तांदूळ कमी शिजला जातो किंवा जास्त शिजला जातो, त्यामुळे ही कुकरमधली ट्रिक अगदी सोपी आहे.
भिजवलेला सगळा तांदूळ मी कुकरमध्ये ओतून घेतलेला आहे आणि आता आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला तांदळाच्या वरती एक इंच येईल एवढंच घालायचं आहे. हे पहा, मी ते पाणी घातलेलं आहे. फक्त एवढंच पाणी आपण वरती घातलेलं आहे. त्यापेक्षा जास्त पण नाही घालायचं आणि कमी पण नाही घालायचं. आता आपण यामध्ये तूप घालणार आहोत आणि काही अख्खे मसाले. जास्त पाणी घातलात तर तुमचा राईस मऊ शिजेल आणि कमी पाणी घातलात तर राईस कडक कडक होईल. त्यासाठी हे प्रमाण अगदी योग्य आहे. बिर्याणीमध्ये आपल्याला एटी टू नाईंटी पर्सेंट तांदूळ शिजवावा लागतो. या पद्धतीने कुकरमध्ये अगदी परफेक्ट तांदूळ शिजला जातो. तांदळामध्ये आपण सर्व अख्खे मसाले घातलेले आहेत आणि आता चवीनुसार मीठ घालूया. चिकन शिजवताना आपण त्यामध्ये मीठ घालणारच आहोत, त्यामुळे तांदळामध्ये कमीच मीठ घालायचं. आता आपण कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर एक शिट्टी देऊन शिजून घ्यायचं आहे. आता आपण चिकन शिजवण्याची तयारी करूया. त्यासाठी मी गॅसवर मोठ्या आकाराचं भांडं ठेवलेलं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून त्यामध्ये आपण चार पळी तेल घालूया. तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण कांदा घालूया. अशा प्रकारे कांदा आता आपण परतून घेऊया चांगला सुटसुटीत होईपर्यंत. तीन मिनिटं हा कांदा आपण सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही पाहताय कांद्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो घालूया. जेवढं कांद्याचं प्रमाण तेवढंच टोमॅटोचं प्रमाण या रेसिपीमध्ये ठेवावं लागतं. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेऊया ते. आता कांदा आणि टोमॅटो चांगला मऊसूद होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया की जेणेकरून ते पटकन शिजेल. आता आपल्याला गॅस स्लो करून एक चार ते पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये पुन्हा आपण झाकण काढून मिक्स करून घेणार आहोत. अजूनपर्यंत आपला कांदा आणि टोमॅटो शिजलेला नाही. पूर्णपणे मऊ होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे, कारण बिर्याणी आपल्याला जे कांदा टोमॅटोला पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच बनवायची आहे. पुन्हा मी यावर झाकण ठेवते आणि दोन मिनिटं शिजून घेऊया. इकडे कुकर आपला थंड झालेला आहे. कुकरची पूर्णपणे वाफ गेलेली आहे निघून. मी शिट्टीवरती करून पाहिली आणि आता तुम्ही पाहताय आपला राईस किती छान सुटसुटीत असा शिजलेला आहे. आता मी एका मोठ्या परातीमध्ये ओतून घेते, जेणेकरून आपला राईस पटकन थंड होईल आणि सुटसुटीतच राहील. तुम्ही पाहू शकता आपण कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये शिजवलेलं राईस आहे हे. मस्त असा सुटसुटीत झालेला आहे हा राईस बघा.
आता आपला कांदा टोमॅटो शिजत आलेला आहे. झाकण काढूया. बघा कसं मस्त मऊसूद झालेलं आहे. आणि आता आपण यामध्ये पावडर मसाले घालणार आहोत. तर आपण मोठा चमच बिर्याणी मसाला घेतलेला आहे. एक छोटा चमच चिकन मसाला घालूया. आपण चिकन मॅरिनेट करताना मसाले घातलेले आहेत, त्यामुळे आता मसाले थोडे कमीच घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. एक चमच काश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण एखाद मिनटं परतून घेऊया की ज्यामुळे त्याच्यातला कच्चेपणा निघून जाईल. हा काय छान सुगंध सुटला या मसाल्यांचा. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालणार आहोत. चिकन घातलेलं आहे आपण मसाल्यांमध्ये. मिक्स करून घेऊया चांगलं. दोन मिनटं मी चिकन चांगलं परतून घेतलेलं आहे. या चिकनमध्ये आपण पाणी न घालता वाफेवर शिजून घेणार आहोत. पॅनवर एक झाकण ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. एवढंच पाणी ठेवायचं आहे प्लेटमध्ये आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. एक दहा मिनिटांनंतर प्लेटवरचं पाणी सुकलेलं आहे, पाहू शकता. आता प्लेट काढायची आहे आणि हे चिकन मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहताय चिकनमध्ये आपण थोडंही पाणी घातलं नव्हतं. वाफेवर शिजवल्यामुळे कांदा टोमॅटोला छान पाणी सुटलेलं आहे आणि चिकनलाही स्वतःचं असं पाणी असतं, त्यामुळे चिकनमध्ये पाणी घालण्याची गरजच नाही आली. मिक्स करून घेऊया चांगलं. यामध्ये आता आपण घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर घालून आपण मिक्स करून घेऊया थोडा वेळ. आता आपण यामध्ये राईस घालूया.
राईस छान असं सगळ्या बाजूंनी आपण पसरून घेऊया चिकनवर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही राईसवर तळलेला कांदा घालू शकता, मी नाही घातलेला इथे. आता आपण राईसवर फूड कलर टाकणार आहोत. इथे मी रेड आणि येलो कलरचे फूड कलर घेतलेले आहेत, पावडर कलर आहे, त्यामध्ये तुम्ही पाणी मिक्स करून ते पसरून घ्यायचे आहेत. पुन्हा यावर झाकण ठेवून एक पाच मिनटं आपण वाफ देऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. पाच मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे. अशा प्रकारे आपला चिकन बिर्याणी राईस रेडी आहे. आता आपण पुन्हा वरून यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. पसरून घ्यायची कोथिंबीर. अशा प्रकारे चिकन बिर्याणी बनवून पहा, कशी झाली आहे तेही सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.